सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. सावंतपूर येथे तरसाच्या हल्ल्यात 12 शेळ्या ठार. तालुक्यात वन्य प्राण्यांच्या धुमाकूळामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण. पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरलं आहे. सावंतपूर तालुका पलूस येथील नळवाडी भागात तरस सदृश्य प्राण्याच्या हल्ल्यात 12 शेळ्या ठार झाल्या. तरसानेच हा हल्ला केल्याची माहिती वन विभागातर्फे देण्यात आली. सावंतपूर येथील शेतकरी सयाजी शिवाजी जाधव यांचे शेतात शेळ्यांचे शेड आहे. अनेक वर्षापासून शेतीपूरक म्हणून शेळ्यांचं पालन करून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. गुरुवारी दिनांक 10 रोजी नेहमीप्रमाणे ते शेतातून घरी गेले. आज शुक्रवारी सकाळी शेतात गेल्यावर त्यांना सर्व शेळ्या मृत अवस्थेत दिसल्या. यामध्ये शेळ्या 4, बोकड 3, पाठ 5, एकूण 12 ठार असून एक पाठ गायब आहे. या घटनेची माहिती त्वरित वन विभागाला दिली.
माझं नाव साहेब शिवाजी जाधव, सावंतपूर. आपल्या त्या 13 शेरड्या होत्या, त्यातल्या वन प्राण्यांनी 13च्या 13 फाडलेले आहेत.
घटनेची माहिती समजताच सहाय्यक वनसंरक्षक वने नवनाथ कांबळे, उपवनसंरक्षक सागर गवते, वनक्षेत्रपाल संतोष शिरसाटवार यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या वतीनं वनपाल अशोक जाधव, वनरक्षक सुरेखा लोहार, पहारेकरी गणेश कांबळे, प्राणीमित्र तन्मय कांबळे यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. त्यांना आसपास तरस या प्राण्याच्या पायाचे ठसे व केस आढळले, तर पशुधन विकास अधिकारी पाटील यांनी उत्तरीय तपासणी केली आहे. या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्याच्या कुटुंबियास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आली आहे. वनक्षेत्रपाल पलूस कडेगाव संतोष शिरसटवार यांनी सदर परिवारास वन विभागामार्फत शासकीय नियमानुसार मदत करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तसेच वन्यजीवांपासून पाळीव प्राण्यांच्या रक्षणासाठी शेतात तसेच निर्जन ठिकाणी गोटा असेल तर जाळी मारून बंदिस्त करणे, संध्याकाळच्या वेळी मिरचीची धुरी करणे, प्राणी दिसत असेल तर पाठलाग न करता आवाज करणे, तसेच याबाबत तात्काळ वन विभागास कल्पना देण्याचे आवाहन केलं आहे.
सावंतपूर गावचे शेतकरी सयाजी शिवाजीराव जाधव यांनी शेतामध्ये केलेल्या गोट फॉर्मच्या काही रात्री पहाटे तरस या प्राण्याने त्याच्यावरती हल्ला केला व 13 शेळीपालनचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे वन विभागाने याची दखल घ्यावी आणि त्यांची परिस्थिती हलाखीची आहे, तरी त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व त्यांना नुकसान भरपाई मिळावी. सावंतपूरसारख्या गावामध्ये हा प्रकार जर घडत असेल तर इथे राहणाऱ्या शेतकऱ्यांना भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पण आपल्या सावंतपूर गावातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे व वन्य प्राण्यापासून सावध राहावे.
वन्य प्राण्याने हल्ला केला आहे. सयाजी जाधव यांच्या शेळ्या मारलेल्या आहेत. वन्य प्राणी तरस यांनीच हल्ला केलेला आहे. जागेवर येऊन पाहणी केली, तपासणी केली असता त्यांचे ठसे आणि केस त्याचे तरसाची मिळून आली आणि हल्ल्याच्या प्रकारावरनं तरस हाच प्राणी आहे. काही लोकांनी, इथल्या शेतकऱ्यांनी असं बिबट आलाय, बिबट आलाय म्हणून असं हे केलेलं आहे, परंतु बिबट नसून हा तरस हा वन्य प्राणी आहे. गेल्या आपल्या मागच्या गेल्या आठवड्यामध्ये अमडापूर येथे एक दोन चार घटना अशाच घडलेल्या आहेत आणि त्या त्या ठिकाणी तरस हा प्राणी, दोन तरस या तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी आणि मुलांनी बघितलेला आहे आणि तोच तरस इकडे ओढेनाड्याला पाऊस वाढल्यामुळे त्यांना जायला मार्ग बाहेर पडना, दिसना, म्हणून ते इथं असं फिरत फिरत त्या सावंतपूरला येऊन त्यांच्या रात्री हल्ला केला आणि त्यात हल्ल्यामध्ये 5 शेळ्या आणि 3 बोकड आणि 4 पाट असे मारलेले आहेत त्यांनी. असे आणि एक मिसिंग आहे त्यांचे, एक म्हणजे एक त्यांनी घेऊन गेले असं म्हणतात, पाट एक 3 महिन्याची पाट होती ती घेऊन गेलेले.
याच्यावर काय कारवाई?
याच्यावर काय आता त्यांच्या जागेवर घटनास्थळीचा पंचनामा केला, जबाब जबाब झाले आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी PM report घेत तपासणी केली. PM report त्यांच्याकडनं घेऊन पुढील कारवाईसाठी आम्ही त्यांना नुकसान भरपाई देण्याची तजवीज ठेवली आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याची दक्षता घेतली.
शेतकऱ्यांनी काय दक्षता घ्यावी या सगळ्या हल्ल्यांना टाळण्यासाठी?
शेतकऱ्यांनी दक्षता घेण्यासाठी जनावर बंदिस्त करून ठेवावी आणि जवळ जनावरांच्या गोट्या जवळ एक मिरचीची धुरी, लाल मिरचीची धुरी धूर करावं. या वासाने, धुरीच्या वासाने जनावर वन्य प्राणी आपल्या जनावराजवळ येणार नाही याची दक्षता घ्यावी आणि संध्याकाळी शक्यतो संध्याकाळी रात्री ग्रुपनं 4 दिवस फिरावं आणि ग्रुपनं गस्ती कशी करावी. त्यात आमचे पण वन कर्मचारी अधिकारी आम्ही स्वतः गस्तीसाठी हे गस्ती करत आहे आणि फिरत आहे. आणि त्यांच्या गस्ती केल्यानंतर ते वन्य प्राणी रात्री जर आपण जागा असलो किंवा आवाज केला तर तो वन्य प्राणी आपल्या जनावरांच्या गोट्यापासून लांब पळून जातो आणि ते आपल्या जनावरांची पाळीव जनावरांचे संरक्षण होते.